बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या राज्यातील युवक युवतींसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात लवकरच 11,000 पोलिसांची भरती होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनामध्ये याबाबतची घोषणा केली. पोलीस भरतीसाठी दिलेला प्रस्ताव गृह विभागानं मंजूर केला असून ऑक्टोबर महिन्यात पोलीस भरतीला सुरुवात होईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस भरतीविषयी मोठी घोषणा केली आहे. मागील 3 वर्षात 38,802 जागांसाठी पोलीस भरती झाली असून आता 11,000 जागांसाठी पोलीस भरती होणार आहे. पोलीस भरतीच्या प्रस्तावाला गृह विभागाकडून मान्यता मिळाल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. पोलीस भरती प्रक्रियेत सुरुवातीला मैदानी चाचणी आणि त्यानंतर मुंबई वगळता इतर सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी लेखी परीक्षा घेतली जाईल. या भरतीमध्ये बँड समन, चालक शिपाई, पोलीस शिपाई तसंच राज्य राखीव पोलीस बलातील अंमलदार पदांचा समावेश आहे. उमेदवारांना एका पदासाठी फक्त एकाच जिल्ह्यात अर्ज करता येणार आहे. ऑक्टोबर महिन्यात पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होईल असंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय.